भाजपचे नवीन जालना महानगर अध्यक्ष सुनील पहेलवान खरे यांची निवड. भारतीय जनता पार्टी जालना महानगर जिल्ह्याच्या नवीन जालना मंडळ अध्यक्षपदी सुनील रुपा पहेलवान खरे यांची निवड करण्यात आलेली आहे. जालना शहरातील भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक विस्तारात एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत भाजपचे नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, जालना विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे पाटील, प्रदेश निमंत्रित प्रदेश निमंत्रित सदस्य राजेश राऊत, रामेश्वर भांदरगे पाटील, विजय कामड, विमलताई आगलावे यांच्या शिफारसीवरून जालना महानगर जिल्ह्यातील नवीन जालना महामंडळाच्या अध्यक्षपदी सुनील रुपा पहेलवान खरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्व यांच्या कार्यकुशलतेची दखल घेत ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. सुनील रुपा पहेलवान खरे हे पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते असून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून भाजपच्या विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. त्यांच्या नियुक्तीचे स्वागत सर्व मित्र परिवार करीत आहे. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.